लग्न झाल्यानंतर लेक सासरी नांदायला जात असते, तर तिला वाट लावण्याकरता गावातल्या मैत्रिणी येतात, सख्या तिच्या जमतात, तिला वाट लावण्याचा कार्यक्रम होतो. शैनाई वाजते, चौघडे वाजतात. अहे सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. बापाला समजतं आपली लेक नांदायला चालली, आईला समजतं, दोघे बी पळत पळत येतात नाही पोरीच्या गळ्याला पडतात बरं का मावशी. दोघे बी हंबरडा फोडून रडायला सुरुवात करतात. लेक होणं फार कठीण असतं बरं का, कठीण असतं. कारण देवानं मला सांगा, आपल्याकडे जी संस्कृती शक्यतो महिलाच नांदायला जातात, शक्यतो म्हणण्यापेक्षा महिलाच नांदायला जातात, मुलगीच नांदायला जातात. असं कधी पाहिलं का माणूस नांदायला गेलाय नवरा? नाही नाही. का बरं? काय कारण असलं पाहिजे, काय लॉजिक काय असलं पाहिजे त्याच्या पाठीमागे? त्याचं कारण असं होतं, आई वडिलांना घराचा त्याग करण्याची ताकद ही फक्त महिलामध्ये दिलेली देवानं, ही फक्त मुलीमध्ये दिलेली आहे. दुसऱ्याच्या घराला स्वतःचं घर म्हणून सांभाळणारी, आपलं नाव बदलणारी, वडिलांचं नाव खोडून नवऱ्याचं नाव लावायचं, आपल्या माहेरचं आडनाव खोडायचं आणि सासरचं आडनाव लावायचं, ही फक्त कोण करू शकते असेल ते फक्त एक मुलगीच करू शकते. ही भगवंतानं ताकद महिलालाच दिली आहे, म्हणून मुलगी नांदायला जात असते. एक सांगतो तुम्हाला, जग इकडचं तिकडं होईल पण महिलांच्या अंगातली सहनशीलता नावाची शक्ती कधीच कमी होणार नाही. पहिल्यापासून चालत आलेलं आहे. म्हणून भगवंतानं हा आशीर्वाद मुलीला दिलेला आहे. म्हणून मुलगी सासरी नांदायला जात असते, तिला नांदायला जायला वाटा लावण्याकरता सगळेजण एकत्रित जमतात. दादांनो काय असते मुलगी ऐका, ज्यावेळेला ती लेक सासरी नांदायला जाते तिला वाटा लावण्याकरता बापाला समजतं की आपली लेक सासरी नांदायला चालली आहे. बाप हातातले हजारो कामं टाकून देतो, मुलीच्या दिशेनं धावू लागतो, पळत पळत जातो आणि मुलीच्या गळ्याला पडतो आणि हंबरडा फोडून रडायला सुरुवात करतो. आई रडते दादा, अरे आई रडली यात काय नवल आहे, आईच आहे ती, रडणारच. आई रडणं सोपं आहे, पण दादानो बाप रडणं फार अवघड आहे. कारण आजपर्यंत गावानं कधी बापाच्या डोळ्यामध्ये कधीच पाणी पाहिलं नाही, आजपर्यंत गावानं बाप कधी रडलेला पाहिला नाही, मोठमोठे संकट आले कधी बाप खचला नाही.
संकटाला सामोरं गेला, बाप खचला ना दादांनो. पण ज्या दिवशी त्याची लेक सासरी नांदायला चालली ना, अरे पहाडासारखा धिप्पाडच्या धिप्पाड असणारा बाप लेक नांदायला चालली की धाय मोकलून रडू लागतो. किती मोठा बाप असू द्या, आमदार असू द्या, बाप खासदार असू द्या, बाप मंत्री असू द्या, बाप ती बाप असतो. लेक नांदायला चालली की बापाच्या डोळ्यात पाणी येतं. म्हणून दादांनो नेहमी सांगत असतो, जीवनामध्ये जर सुखी व्हायचं असेल ना तर एक तरी मुलगी पोटी असली पाहिजे, एक तरी कन्या पोटी असली पाहिजे. कारण अलीकडे लोक म्हणतात मुलगाच पाहिजे, कारण मुलगा हा वंशाचा दिवा आहे, म्हणून मुलगाच पाहिजे. त्यांना सांगणे, दादा अरे दादा, अरे मुलगा जर वंशाचा दिवा आहे ना तर मुलगी सुद्धा वंशाची पंथी आहे, ही गोष्ट विसरू नका. म्हणून वंशाच्या दिव्यासाठी वंशाची पंथी विसरू नका, तिला जन्माला येऊ द्या. काय असतील काय का हे दिसाड दिस गेले, थोडे सुखे थोडे ओले, मुक्या काळजाची आग थेट आभाळाला बोले. काय असते मुलगी का? लेकवडाची पारंबी दोन्ही घराला जोडते, असो सासर माहेर पांग बापाचे फेडते. जवा बापाला कळाले त्याचे काळीज जळाले, तिला गळ्याशी धरून त्यानं टिपूस गाळले. म्हणून सुखी संसाराचं तोरण चालली बांधायला, आई बापाची लाडाची लेकई निघाली नांदायला, आई बापाची लाडाची लेकई चालली नांदायला.
ही बापाची लाडाची लेक निघाली नांदायला, आई बापाची लाडाची लेक निघाली नांदायला. हॅलो
म्हणून दादून एक तरी मुलगी पोटी असू द्या, मुलीला जन्माला येऊ द्या, मुलगी वाचवा, मुलगी शिकवा.
हॅलो.
मुलगी वाचली तर उद्या आपल्या नातरुणांचे मुलांचे लग्न होते. आज बघतोय आपण पोरांचे लग्न लवकर व्हायना गेलेत. म्हणून मुली वाचवा, देश वाचवा. धन्यवाद. या ठिकाणी आणखीन एक या ठिकाणी कार्यक्रमाचं पात्र होणार आहे. सुंदर अशी गवळण होईल आणि त्यानंतर कार्यक्रमाचं शिल्लक आहे. आतापर्यंत जशी कार्यक्रमाला साथ दिली जिंतूरकर मंडळी. जिंतूरमधून मला खूप खूप फोन येतात कार्यक्रमासाठी की कार्यक्रमाला इकडे सप्ताह असेल कुठलाही, पण ताईवर का जिंतूरमध्ये पहिल्यांदा मला वाटतं तुम्हीच आणलं मला या ठिकाणी. खूप फोन येतात, म्हणजे आणण्याचं एवढं धाडस केलं, कारण एवढा खर्च करायचा म्हटल्यानंतर ते झापला पण पाहिजे ना. पण दादांनो अभिमान वाटतो मला ताईंचा, कारण एक महिला असून सुद्धा एक समाजसेवा करतायत. किती उपकार आहेत दादांनो त्या सावित्री देवीचे आपल्यावर.